नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी बातमी म्हटलं तर शिवसेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेश चिवटे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि आज आता आपण सध्या उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर करमाळा पोलीस स्टेशनची जी काय वाहन असेल ती या ठिकाणी आलेले आहे. पोलिसांनी सुद्धा तात्काळ या सर्व परिस्थितीची दखल घेऊन या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. ही सर्व परिस्थिती या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळते. भाजपाचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे असतील, करमाळा पोलीस स्टेशनचे PI Ranjit Mane साहेब असतील, हे सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तसेच विविध कार्यकर्ते या ठिकाणी येत असताना आता आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आता आपण काही गोष्टींचा जर आढावा घेत असलो तर ज्यावेळेस आपण जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्यावर जो हल्ला करणारा होता तो एक जण व्यक्ती होता आणि त्या एका व्यक्तीनं माझ्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांना लाता बुक्क्या मारण्यात आल्या किंवा त्यांना पायपानं मारण्यात आलं, अशा प्रकारचा त्यांनी त्यांची जी घटना आहे ती सांगितली. त्याचप्रमाणे जो दुसरा विषय आहे त्यामध्ये जो व्यक्ती किंवा जो युवक होता तो मारत असताना त्यानं मोबाईल काढला होता आणि मोबाईलमध्ये त्यानं शूटिंग काढत शूटिंग काढत त्यांना म्हणत होता की जे काय बागल परिवाराची तू माफी माग, त्यांच्यावर तू टीका करतोय, त्यांच्यावर तू काय चुकीच्या प्रकारे आक्षेप घेतोय आणि त्यामुळे तू काय खूप मोठा राजकारणी झाला काय, अशा प्रकारची बोलून त्याला मारहाण करत असल्याचं त्या आता आपल्याला महेश चिवटे यांनी ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजेच एकंदरीत ह्या सर्वच बाबींना आता कुठंतरी एक मोठं राजकीय वळण या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं ह्या मारहाणीच्या पाठीमागं नेमकं कोण आहे किंवा मारहाणी ही महेश चिवटे यांना मारहाण करण्यामागचा हेतू काय, हे तरी आता आपल्याला स्पष्टपणे आपण सांगू शकत नाही. किंवा युवकाला नेमकी मारहाण करायला लावली का तोच नेमका मारहाण करण्यासाठी उद्युक्त झाला, हे सुद्धा पोलीस तपासामध्ये समजणार आहे. त्याचप्रमाणे आपण महेश चिवटे यांना ज्यावेळेस या सर्व प्रकरणाची माहिती विचारली त्यावेळेस त्यांनीही सांगितलं की माझ्यावर हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर सुद्धा तो युवक जो शूटिंग घेत होता तो वारंवार मला बागल परिवाराची माफी माग आणि जो हल्ला केलाय तो परत हल्ला करत असताना माफी मागून परत असं करणार नाही अशा प्रकारे सांग हे म्हणत होता. त्यावेळेस अध्यक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्याच ठिकाणाहून हल्ले नाहीत आणि त्या तिथून पोलीस प्रशासनाला फोन केला. या ठिकाणी आता आपण या ठिकाणी अध्यक्ष आहेत. अध्यक्ष, हल्ला हा दुर्दैवी आहे आणि खरं तर तुमच्या होटाला लागलेला आहे, कुठं तर कानाला लागलेला आहे, डोक्याला सुद्धा लागलेला, हाताला लागलेला आहे.
डोक्याला लागलं.
हे म्हणजे हा हल्ला दुर्दैवीचा आहे. ह्याची निंदा आणि निषेध हे झालाच पाहिजे. राजकारण आपल्या ठिकाणी, परंतु जीवघेणा हल्ला होतोय, काय सांगाल?
आता सगळी तालुक्यातली जनता समजली काय, ह्यांच्या जर भ्रष्टाचाराविरुद्ध जर काय आवाज उठवायचं म्हणलं तर यापूर्वी यांनी असे प्रकार केलेले आहेत. मी भेणाऱ्यापैकी नाही आहे हे त्यांना माहीत नसावं. अन्यायाविरुद्ध लढणारा माणूस आहे. भीती हा शब्द आपल्या आयुष्यातच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा राग आहे आदरणीय जगताप साहेबांना जो शिवसेनेत प्रवेश घेतला तेव्हापासून त्याचं पित्त खवळलं आहे. आणि राजकीय तडजोडी करत असताना जिल्ह्यातले नेते शहाजी बापू पाटील असतील, सिद्धराम म्हेत्रे साहेब असतील किंवा अनेक वरिष्ठ नेत्यांनी सगळे विचार करून आज जयवंतराव जगताप यांना शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. त्यांचा प्रवेशामुळं आपलं बागल गटाचं महत्त्व कमी झालं, अशा भूमिकेतनं तो चिडला आहे. मकाईचं सुद्धा 10 कोटी रुपये आले होते, कामगारांना पैसे द्या म्हणून आपण आंदोलन केलं होतं, त्याचा राग आहे.
म्हणजे आता सध्या आपला थेट आरोप जो आहे तो का बागल परिवार आहे का की किंवा
माझा आरोप नाही, त्यांनीच मला व्हिडिओ शूटिंग करून मला म्हणत होतं माफी माग, रश्मी बागलची माफी माग, दिग्विजय बागलची माफी माग. आणि काल त्यांनी स्टेटस ठेवलं होतं. आता मला लोक, मी त्याला ओळखत सुद्धा नाही आहे. मारामारी करणाऱ्यांना उद्या भेटा सकाळी, स्टेटस आहे ते. समाधान कडकवर नावाचं कोण पोरगा, त्यांनी स्टेटस ठेवले, त्यांची गँगच आहे ती. आता मी बारीक सारीक गोष्टीत मी लक्षच घालत नाही ना. मला आता काही उलट मी जिथं फिरायला जातो त्यांनी रिकी सुद्धा 4 दिवसापासून दोघं तिघं करत होते. माझी पोलिसांना विनंती आहे की नुसता तो कोण लांडगे म्हणून आता आरोप निश्चित झाला आहे नाव, त्याची चौकशी करू नका. त्याला ज्यांनी करायला लावले त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्या मागचं ब्रेन आत गेला पाहिजे, ती ब्रेन जनतेपुढे आला पाहिजे.
लांडगे, कडवकर असे काय नाव आहेत का समोर?
हा? मारताना तो लांडगे एकटाच होता आणि त्याचं स्टेटस कडवकरनी ठेवलं होतं की उद्या मारामारी होणार आहे. पण ह्याचा मागचा ब्रेन कोण आहे? दिग्विजय बागल, रश्मी बागल ह्या ब्रेन आहे त्यांचा. त्यांची तपासणी या प्रकरणात झाली पाहिजे. उलट जे त्यांचे आर्थिक व्यवहार आहेत, त्यांच्या कारखान्यावर कामाला बरेच काय त्यांचं का असतील, पण त्यांच्या मागचं ब्रेन महत्त्वाचं आहे, त्यांना आज झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, करमाळ्याच्या राजकारणाला हे वाईट वळण लागायला लागले आणि वाईट वळण जी लावल्याची प्रथा आज बागलांनी सुरू केली, पण ह्या प्रथेतच त्यांचा अंत होईल. एक म्हण आहे, दुसऱ्यासाठी खड्डा खाल्ला त्या खड्ड्यात आपणच जाऊन पडतो, तसं बागलाच होणार आहे. आणि तो मला एवढी दादागिरी, मला प्रचंड मारहाण करून व्हिडिओ माझा काढतो आणि मला म्हणतो माफी माग.
तर नक्कीच घडलेली घटना चुकीची आणि दुर्दैवी आहे. या ठिकाणी थेट अध्यक्षांनी आरोप केलेले आहेत की बागलांनी तो हल्ला करायला लावलेला आहे. कडवकर आणि लांडगे ही सध्या तरी आता नावं ही समोर येत आहेत आणि मारामारी करणाऱ्यांना सकाळी भेटा अशा प्रकारे काही स्टेटस ठेवलेले आहेत. ही सर्व काय आता आणखी ही नावं उघड होत आहेत आणि आता या ठिकाणी पोलीस प्रशासन समाधान कडवकर आणि लांडगे नेमके कोण आहेत आणि नेमका ह्या मारामारीशी त्यांचा काय संबंध आहे हे आता पोलीस प्रशासनामध्ये नेमकं उघड होणार आहे. त्याच्या मागे नेमकं खरंच ज्या प्रकारे महेश चिवटे यांनी आरोप केलेले आहेत त्या आरोपांमध्ये सुद्धा काही तथ्य आहे का हे पोलीस तपासामध्ये ह्या सर्व गोष्टी निष्पन्न होणार आहेत आणि उघड होणार आहेत. तरी येत्या काही तासांमध्ये म्हणा किंवा येत्या काही 1-2 दिवसांमध्ये पोलीस प्रशासन त्यांची सूत्र हलवून कशा प्रकारे ह्या सर्वच घटनेचा तपास करते हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.